पुणे जिल्ह्यातील Shirur तालुक्यात असणाऱ्या कर्डे MIDC phase 3च्या अनुषंगाने राज्यमार्ग 118चे सुमारे 17 मीटर रुंदीच्या रस्त्याचे काम सुरू असून कर्डे गाव ते MIDCपर्यंत दुभाजकासह रस्ता पूर्ण झाला आहे. मात्र कर्डे MIDCपासून Shirurच्या दिशेने घाटाच्या मार्गे न्हावरे फाटा म्हणजेच कानिफनाथ मंदिरापर्यंतच्या रस्त्याचा सर्वे Shirur भूमी अभिलेख कार्यालयाच्या वतीने व MIDC अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत व मोठ्या पोलीस बंदोबस्तात गुरुवार दिनांक 17 एप्रिल 2025 रोजी दुपारी झाला. या रस्त्याला लागून असणाऱ्या शेतकऱ्यांच्या म्हणण्यानुसार आधी हा रस्ता 7.5 मीटर रुंदीचा होता, मात्र आता तो सुमारे 17 मीटर रुंदीचा होणार आहे. त्यामुळे त्यात आमच्या ज्या जमिनी जाणार आहेत त्याचा योग्य मोबदला आम्हाला दिल्याशिवाय आम्ही रस्ता होऊ देणार नाही. सध्या याबाबतचे आमचे भांडण न्यायालयात चालू असून MIDCचे अधिकारी धाक व दडपशाहीच्या मार्गे बळजबरीने चुकीचा सर्वे करत आहेत. येत्या 2 ते 3 दिवसात सुट्ट्या आहेत, त्या सुट्टीच्या कालावधीत हा रस्ता पूर्ण करणार असल्याचे बोलले जात आहे. मग आमच्या न्यायालयीन लढ्याचे काय? आम्हा शेतकऱ्यांना कुणी वाली आहे की नाही, असे एक ना अनेक संतप्त सवाल उपस्थित शेतकऱ्यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना व्यक्त केले. तसेच त्यांच्या म्हणण्यानुसार चुकीचे नकाशे तयार करून चुकीच्या लोकांना नोटिसा देऊन काही लोकांना नोटिसा न देताच घाईघाईत हा सर्वे केला जात आहे. जर रस्ता बळजबरीने केला तर आम्ही शेतकरी मोठे आंदोलन करून मोठा निर्णय घेऊ, असे शेतकऱ्यांनी मत व्यक्त केले आहे. याबाबत उपस्थित शेतकरी व अधिकारी यांच्याकडून सविस्तर जाणून घेण्याचा प्रयत्न केला आहे आमचे विभागीय संपादक रवींद्र खुडे यांनी. पाहूयात.
नेमकं काय प्रश्न आहे तुमचा? या घाटामध्ये सगळे लोक IB पासून इकडे आलेत, सर्वे चालू आहे. यामध्ये काय तुमचा प्रॉब्लेम काय, म्हणजे तुमचा आडकाठी आहे का?
सदर रस्ता हा PWD अंतर्गत येतो आणि MIDCने हा रस्ता.
तुमचं नाव सांगा पहिला.
माझं नाव सुयोग भीमाजी गावटे. माझ्या वडिलांच्या नावावरती जागा आहे न्हावरा फाट्यावर मंदिराच्या मागं. तर हा रस्ता PWD under येतो. तर MIDCने डुप्लिकेट नकाशे तयार करून, जे की रामलिंग रोडचे गट नंबर टाकून इथलचे न्हावरा फाट्यावरचे डुप्लिकेट नकाशे तयार करून यांनी पूर्णपणे चुकीची मोजणी केली आणि चुकीची मोजणी करून त्यांनी जे ॲक्विरेशन चालू आहे, म्हणजे याचे कोणतेही पैसे न देता यांनी सगळं डुप्लिकेट हे केले पूर्णपणे. म्हणजे नकाशे डुप्लिकेट बनवले आहेत, मोजण्या डुप्लिकेट केल्यात, वेगळ्या वेगळ्या नोटिसा सुद्धा त्यांनी चुकीच्या पद्धतीने पाठवल्यात लोकांना. आणि प्रत्येक वेळी मोजणीचं आहे ना डेट आउट डेट, म्हणजे पुढची डेट पोस्टपोन पोस्टपोन करत आज त्यांनी जवळ 2-3 महिन्यात 4-5 डेट पोस्टपोन केल्यात. प्रत्येक वेळी आज येणार आहे, उद्या येणार आहे, परवा येणार आहे, सगळं हे पूर्ण चुकीच्या पद्धतीने केलं आहे. आणि याच्यात हे कोणीच ऐकून घेत नाही याच्यात. आणि स्वतः मी भूमी अभिलेखमध्ये भोसले साहेबांकडे गेलतो नकाशे घेऊन. त्यांना आपण माहिती अधिकारात PWD नकाशे मागवले होते. ते नकाशे, त्या नकाशावरती असणारे भूमी अभिलेखचा शिक्का हा पण यांनी चुकीच्या पण डुप्लिकेट मारलाय डायरेक्ट, पूर्णपणे डुप्लिकेट आहे त्या नकाशाचे. परत मी तुम्हाला व्हॉट्सअपला सेंड केली PDF मध्ये, तुम्ही ते एकदा पहा.
माझं नाव सूर्यदेव बाळकृष्ण साकाराम. यांनी जे चालवले ते फक्त दमदाटी करूनच काम चालवलेलं आहे. त्यांनी यापूर्वी पण आहे ना आमच्या मुलांच्यावरती दमदाटी केलेली आहे. तर रस्त्याचे ओरिजिनल त्यांना जर माहितीच नाही, नवीन रस्त्याचा त्यांना हे कुठून आला, अधिकार कुठून आले? जुना रोड जो आहे तो फक्त 7 मीटर आहे, यांना जो लागतोय तो त्यांना जुना माहिती पाहिजे ना.
पण आता रस्ता होतोय, विकास तुमच्याच भागातला होणार आहे, त्याला आडकाठी आहे का तुमची?
बरोबर, आमच्या अडकाटी नाही. जर विकास होत असताना आम्ही अडचण का नको? म्हणजे आमचं जर क्षेत्र जात असेल तर MIDCने जसा मोबदला दिला तसा आम्हाला महासमृद्धी महामार्गासारखा त्या पट्टीत मोबदला मिळाला पाहिजे.
पण तुमचं म्हणणं काय आहे?
आमचं क्षेत्र जर निघत असेल तर
मोबदला किती पाहिजे तुम्हाला, कसा काय किती पटेल?
ज्याप्रमाणे सरकारी रेट असेल तो सरासरी गुंठा मागे 5 लाख रुपये, झाडं असतील तर त्याचा काय रेट असेल तो. परंतु जर यांनी दमदाटी खालीच काम चालवायचे असेल, आज तर त्यांनी पोलीस लोक आणून दमदाटी करायचं काम चालवलेलं आहे.
म्हणजे तुम्हाला मोबदला न देता तुम्हाला हे सगळं चाललंय असं तुमचं म्हणणं आहे.
कारण करतात ते डुप्लिकेट करतात. ते सांग त्यांना जर रस्ता करायचा आहे म्हटलं त्यांना माहिती पाहिजे ना जुना रोड किती आहे ते, नवीन रोड किती करायचं ते त्यांनी सांगतात, आणि जुना रोड आहे ते त्यांना माहिती पाहिजे. म्हणजे आपण काय करतो ते त्यांनाच कल्पना नाही आहे. फक्त त्यांना वाटतं दमदाटी खाली होईल तेवढं करायचा प्रयत्न करायचा. करड्यापर्यंत सरदवाडीच्या शिवपर्यंत त्यांनी केलं ते काम.
आता इथं किती लोक आले, कोणत्या गावचे आले, तर अधिकारी कोण कोण आहेत
तिथं सरदवाडी, गावठेमाळा, अजून न्हावराफाटा या ठिकाणी जवळ 30 ते 50 लोक आहेत. परंतु आता उन्हामुळे सगळे पुढे पुढे गेले आहेत.
आणि अधिकारी कोण आहे तिथं,
अधिकारी आता
कोणत्या कोणत्या विभागाचे अधिकारी आलेत?
इथं आता PWD विभागाचे अधिकारी आले, त्यांना मी प्रश्न विचारला की हा रस्ता किती मीटर आहे, तर त्यांनी मला उत्तर दिलं हा नवीन आहे. मी नवीन आहे, स्वतः मी नवीन आहे, मला याच्यातलं काहीच माहित नाही. मग त्यांना विचार, तुम्ही जबाबदार अधिकारी म्हणून इथं आलाय ना, मग तुम्ही याच्यात उत्तर दिलं पाहिजे हा रस्ता 7 मीटर आहे, 15 मीटर आहे. आता ऑलरेडी काय झालं, त्यांनी नकाशा तयार करताना इकडं 14 मीटर, 17 मीटर, 16 मीटर, न्हावरा फाटा 30 मीटर. हा रस्ता कुठेही 30 मीटर रस्ता आतापर्यंत कुठंच नाही. हा इतर जिल्हा मार्गात रस्ता मोडतो, सातारा इतर जिल्हा मार्गात रस्ता मोडतो. हा पूर्णपणे चुकीचा रस्ता आहे. मग त्यांनी जे करतात ना सगळं चुकीचं आहे. तुम्ही बघा एक वेळेस पूर्ण म्हणजे ना. आणि
आता तुमचं काय, तुम्ही काय करणार सगळे शेतकरी?
आता हायकोर्टात पिटिशन दाखल केलंय ॲडव्होकेट मगर साहेब आणि ॲडव्होकेट उदय सरोदे साहेबांनी, आणि त्यानंतर ते केस चालू आहे. परत स्वतः आम्ही भूमी अभिलेख आक्षेप घेऊन त्यांनी चुकीच्या पद्धतीने पोलीस प्रोटेक्शन आज पण घेतले त्यांनी. त्यामुळे इथं म्हणजे फक्त आज हे मोजणी करून देतोय, लोक करून देतोय की प्रॉब्लेम नको म्हणून.
हा नेमका हा रस्ता किती मीटरचा आहे?
हा रस्ता आता त्यांनी सांगितलंय 17 मीटरचा आहे.
हा
17 मीटर म्हणजे 51 फूट माझ्या अंदाजे. आणि खाली ना त्यांनी सांगितलंय 30 मीटर आहे, म्हणजे इथं 51 फूट आहे, 17 मीटर.
बरं, इथं किती आहे? इथं नेमकं इथं खूण केली का?
हा, तिथं खूण केलेली आहे आणि इकडे एक खूण केलेली आहे, इथं खूण केलेली आहे आणि याच्यानंतर तिकडे 26 फूट आहे आणि इकडे 26 फूट असा रस्ता केलेला आहे त्यांनी.
ही खूण. हा हा, ही 26 फूटची कुठपर्यंत आली
ती त्या खांबाच्या पलीकडे आलेली आहे, इथपर्यंत आलेली.
आलेली आहे इथं? हो, इकडे बघा.
त्यांनी रस्ता वाढवलेला आहे.
हा,
मग आमचं म्हणणं आहे की इथं जेवढा रस्ता आहे ना तेवढा शेवटपर्यंत झाला पाहिजे. जर सगळ्यांची जाणार असेल तर आम्हाला 30 मीटर म्हणजे 90 फूट आहे.
आणि याच्या पलीकडे पण गटर येणार आहे ना?
नाही, याच्यात नाही, फायनल सीमा आहे ते.
ते सांगू शकत नाही. अहो साहेब, त्यांना आहे ना कोणतीच उत्तर देता येत नाही. त्यांना फक्त जेवढं लागतंय तेवढं ते अक्वायर करायच्या मागे लागलेत. आज पोलीस प्रोटेक्शन मागवलं, यापूर्वी 2 ते 3 वेळा नोटीस काढल्या आणि कोण
हे कोणी मागवलेलं आहे? MIDC का?
भूमी अभिलेख विभागाने, आणि त्यांनी कोणतीच मोजणी केलेली नाही. आम्हाला पोस्टपोन करायची आणि पुढच्या तारखा टाकायच्या. आणि आज
मग तुमचा आक्षेप कोणावरती नेमका? याच्यावरती MIDC वर का भूमी अभिलेख?
आता ते म्हणतात आम्हाला त्यांनी हस्तांतरण केलं. हस्तांतरण 7 मीटर रोडचे वाढलेले हस्तांतरण PWDने आमच्याकडनं कधी घेतलंच नाही किंवा आमच्या जुन्या लोकांकडनं कधी घेतलं गेलेलंच नाही.
परत हे पलीकडची जागा आहे खाजगी असणार, यांचं काय, हे सगळे लोक आलेत का?
सगळे आलेले.
हे लोक सगळे आहेत पण सगळे पुढे पुढे गेले उन्हामुळे.
PWDचे अधिकारी आले, त्यांना म्हटलं तुम्ही सांगितलं रस्ता किती मीटर, ते म्हणले मी नवीन आहो म्हणलं.
योगेश भाऊ, हे जे आहे समोर आहे, इथून डिवायडर दिसतोय तिथं, हा कोणी केलेलं आहे सगळं काम?
हा ते सर्व कामी PWD कोण MIDC हस्तांतर केला हा रोड काही त्यांच्या अटींवरती.
परत त्याच्यावरती लोकांचा आक्षेप आहे की चांगलं काम नाही, निकृष्ट दर्जाचं आहे, पाणी नीट वापरलं जात नाही, खाली रस्ता खोदला नाही आणि वरच्यावरतीच त्यांनी, तुमचं काय म्हणणं आहे त्याच्यावरती?
त्यांनी काय केलेलं आहे, हा डायरेक्ट वरच्या वर केलेलं आहे. त्यांनी काय केलेलं आहे, खाली खाणलं सुद्धा नाही त्याला, म्हणजे काही पायाच नाही.
हां,
त्यांनी काय केलं, डांबरीवरती ना त्यांनी अँगलवर
मग ह्या निकृष्ट दर्जाच्या कामाला जबाबदार कोण आहे?
MIDC
MIDCचे अधिकारी आणि
MIDC.
अधिकारी MIDC
68 कोटी Navara फाट्यापासून करडे MIDC पर्यंत 68 कोटी रुपयांचा निधी टाकलाय.
हां,
हा निधीच पूर्ण डुब, म्हणजे 68 कोटी एवढे पैसे लागतच नाही.
बरं, आता हा रस्ता इथून डिवायडर दिसतोय तो कुठपर्यंत झालेला आहे?
हा हा रस्ता आता करड्यापर्यंत काम चालू आहे याचं. करड्या
गाड्या पण झाल्या. आता इकडचा तुमचा पाठीमागचा अडलेला आहे.
सरदवाडी, हा सरदवाडी इथून सरदवाडी हद्द चालू होते आपली.
हा, इकडं या घाटाच्या साईडला राहिलेला आहे इकडे.
हो, सरदवाडी हद्द नावरा
राहिलं.
हां
आता तुम्ही रस्ता बघू शकता, हे ना
फाट्यापर्यंत सरदवाडी हद्द चालू होते.
हां हां,
फक्त यांनी खाणला ना तरी पण ते निघून जातोय, एवढा निकृष्ट दर्जाचा.
आणि हा रस्ता इकडे अडवलेला आहे तुम्ही सगळ्या शेतकऱ्यांनी.
हो, रस्ता थांबवलाय आपण. हो, काम थांबवलंय पण
हां, तुमचं नाव काय आणि तुमचं म्हणणं काय? तुमची जागा आहे
मी विष्णुदास गंगाराम बारणे, गट नंबर 1553. माझं म्हणणं एवढंच आहे की जी काही मोजणी हवी ते रोडच्या निम्मा निम व्हावी. म्हणजे रोडला इकडे जर तुम्ही 7 मीटर घेत असाल तर त्या साईडला 7 मीटर घ्यावी. त्यांनी इकडे काय केलेलं आहे, फक्त 10 फूट घेतलं आणि इकडे 25 फूट घेतलेलं आहे माझ्याकडं.
10 फूट म्हणजे तो पिवळा जो कोण आहे ती तो.
तो पिवळा दगड जो दिसतोय सेंटरपासून लईत लई 10 ते 12 फूट असेल, पण सेंटरपासून इकडे जे यांनी घेतलंय ते साधारण 30 फुटापर्यंत त्यांनी अतिक्रमण केलेलं आहे.
हां हां, हे किती घेतला?
30 फुटाच्या वर त्यांनी हे केलेलं आहे.
कुठे आहे तो? ती खूण कुठे आहे? उभे राहा तिथे जाऊन, तिथपर्यंत घेतलंय.
हो का केलेलं आहे. माझा फ्रंट जवळजवळ 600 फूट आहे.
हां, आणि हे किती अंतर किती भरलंय?
ते साधारण 30 फुटाच्या वर, कारण एक साईड 30 फुटाच्या वर घेतली आणि एक साईड त्यांनी माझ्या ऑपोजिट लईतले 12 फूट केलेली आहे.
हां, आणि
तरी कृपया माझी विनंती की जे काय आहे ते नियमात व्हावं.
तुमचा आक्षेप आहे.
आज महाराष्ट्र औद्योगिक विकास मंडळ यांच्या अनुषंगाने भूमी अभिलेखला एक पोलिसांच्या प्रोटेक्शन मागून शेतकऱ्यांच्या गट मोजण्यात आले. तसं शेतकऱ्यांचे गट मोजायचा अधिकार त्यांना नाहीच आहे कुठूनच हे केलेला. आमची त्यांना पहिल्यापासून एक विनंती होती, हा राज्यमार्ग आहे Shirur सुपा 7.50 मीटरचा जो पूर्वीच हे झालेला आहे GR नुसार, तुम्ही त्याच्यानुसार मोजणी करा. पण त्यांनी आज आम्हाला सांगण्यात आलं की 17 मीटरचा रोड आहे, म्हणजे हा कुठून सांगण्यात आलं हे आम्हाला समजलंच नाही आत्तापर्यंत, अचानकच हे.
म्हणजे अचानकच तुम्हाला सांगितलं.
आणि ते आता आम्हाला उद्या किंवा परवा दिवशी नोटीसमध्ये उल्लेख नाही त्याचा, म्हणून नोटीसमध्ये 7.5 मीटरचाच उल्लेख आहे सर ह्या रोडचा, जुन्या रोडचा.
या नोटीसमध्ये उल्लेख आहे का त्याचा?
आता ते आम्हाला म्हणले कप्रत देणार आहे. आम्हाला त्यांना मागणी होती का जे शेतकऱ्यांची जागा जाईल त्याचा मोबदला द्या, पण त्यांनी आता नेमकं काय केलंय आम्हाला काही समजूनच दिलं नाही. पूर्ण सन्मान म्हणजे बऱ्यापैकी सन्मताने चाललेला ही एक गोष्ट अशी वाटते.
तुमचा आक्षेप आहे सगळ्यांचा त्याच्या.
हो, आम्ही वारंवार 3-4 वेळा आतापर्यंत मोजणी झाली, आम्ही त्याच्यावरती आक्षेप घेतलाय, हायकोर्टात याचिका दाखल केलेली, त्याचा पण निर्णय लवकरात लवकर समजेल.
तुमचे वकील मंडळी कोण आहेत आता?
गोडके साहेब म्हणून आहेत हायकोर्टला, आणि इथं आपले निनाद मगर आणि उदय सरोदे ते आज कोर्टात गेलेले आहेत.
इथं आलेत का ते आता? बरं.
ते प्रायव्हेट केले बघा ना. आता हा चुकीचा गट नंबर, आता माझा गट नंबर 1560 आहे, हा गट नंबर 77 आहे, हा रामलिंग रोडचा गट नंबर आहे. हा एकांनाथ मंदिर आहे, इथं त्यांनी हॉटेल नाथकृपा दाखवले, हॉटेल मागचं गट नंबर चुकीचा टाकलाय टोटल.
79 गट नंबर,
आणि हा भूमी अभिलेखचा शिक्का आहे, हा पण डुप्लिकेट आहे. स्वतः भोसले साहेबांनी सांगितलं हा शिक्का आमचा नाहीये.
तुमचा आक्षेप आहे सगळ्या गोष्टीवरती?
हो, आपण हे माहिती अधिकारात त्यांच्याकडून माहिती मागवली आहे पूर्ण.
हे काय नेमकं नकाशाचं?
हे नकाशा म्हणजे त्यांनी डुप्लिकेट बनवलेला नकाशा आहे, डायरेक्ट डुप्लिकेटच आहे आता.
हा नकाशा आहे ना, हा
म्हणजे त्यांना हे काय म्हणतात त्याला, चुकीचंच सगळं हे
चुकीचे गट नंबर.
ना ना बोला ना ना या.
प्रायव्हेट.
अशा पद्धतीने 4 किलोमीटरची मोजणी केली. पोलीस बंदोबस्तात त्यांनी कार्यक्रम शेतकऱ्यावर दबाव आणला आणि MIDC हा फ्रॉड प्रकारचा हे टप्पा क्रमांक 3 मध्ये त्यांनी शेतकऱ्यांच्या खोट्या सह्या घेऊन हस्तगत केलेली जमीन भूसंपादन करून अशा प्रकारचं त्यांनी हे केलेलं आहे. आणि आज शेतकऱ्यांना सरदवाडीतील एकही कामगार MIDCत कामाला नाही, कुठला वर्कर नाही, गुंड प्रवृत्तीची सरदवाडी असा त्यांनी हे गाजावाजा केलेला आहे. आणि शेतकऱ्यांचे आज पोलीस प्रशासन ठेवून मोजमाप करून त्यांनी आज खुणा 33 मीटर, 48 मीटर, 38 मीटर आणि तसा नियमाने PWDचा रस्ता 21 मीटरचा आहे. अशा प्रकारचे.
तुमचं नाव सांगा आणि तुमचा गट नंबर सांगा.
माझं नाव नानासाहेब दत्तात्रय मगर. गट माझा नाही, आमच्या भावाचा आहे. ते बाहेर गेल्यामुळं गट नंबर 1660 व 59 दोन्ही बाजूनी क्षेत्र आहे. क्षेत्र जातं आहे आमचं 1.25 एकराच्या आसपास.
साहेब, नेमकं इथं तुम्ही जे सर्वेला आलेत तर लोकांचा आक्षेप आहे सगळ्या मोजणीवरती. तुमच्यावर त्यांनी सांगितलं की तुम्ही चुकीच्या पद्धतीने करताय. नेमकं काय तुम्हाला नोटीस होतं आणि कशा पद्धतीने कामकाज केलं आज?
हे बघा, महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळ यांनी रस्ता मोजणी कामी आमच्या कार्यालयात अर्ज सादर केला होता. त्यानुसार आम्ही संबंधित गटाचे सर्व चतुर्सीमाचे धारक यांना मोजणीचे नोटीस देऊन दिनांक साधारण 2-3 महिन्यापूर्वी मोजणी केली. आज आम्ही अभिलेखाची पडताळणी करून दोन्ही बाजूच्या चतुर्सीमाचे रस्ते दाखवून शासकीय रेकॉर्डप्रमाणे जो रस्ता आहे त्याची हद्द आम्ही दाखवून दिली आहे.
त्या लोकांचं म्हणणं आहे सेंटरपासून एका बाजूला जास्त आणि एक बाजूला कमी.
नाही,
नाही नाही, थांबा थांबा. आता विषय कसा आहे माहिती आहे का, आपण आजूबाजूचे दोन्ही म्हणजे दोन्ही बाजूचे रस्ते दोन्ही बाजूचे पूर्ण सर्वे नंबर मोजलेत.
सर्वे नंबर
त्याच्यामध्ये जे गट आहेत सगळ्या गटांचा टोटल अभ्यास केला, त्याचं योजनापत्रक, जे मूळ अभिलेख आहे, टिपण फाळणी सगळ्याचा अभ्यास करून जो रस्तामध्ये राहतोय तो रस्ता आपण डिमार्केशन करून जागेवरती पुन्हा दिलाय.
टिपण शासकीय
आता हे फायनल झालं आज की आणखीन त्याच्यात आहे?
फायनल झालं हे, फायनल हे अभिलेखाप्रमाणे फायनल रस्त्याची
नाही, हे फायनल अभिलेख आणि याच्यामध्ये आम्ही पूर्णपणे अभ्यास दोन्ही बाजूचे सर्वे नंबरची टिपणं सोडून केलेला आहे.
आता ह्या लोकांना तुम्ही कधी नोटीस दिली त्या या सगळ्या?
यांना साधारण आम्ही एक 8-10 दिवसापूर्वी नोटिसा दिल्या होत्या.
एक 8-10 दिवसात
आता ते लांडे आहेत, ते म्हणतात आमचा इथं गटच नाही आहे, लांब आहे.
नाही, ती MIDC त्यांचा गट मोजणीला भरला होता, त्यामुळे ती त्यांना नोटीस गेली होती. आता आमचं काम आहे की अभिलेखाप्रमाणे दाखवण्याचा रस्ता, त्याच्यात त्यांनी गट चुकीचा भरला, याला हा भूमी अभिलेख जबाबदार नाही.
नाही.
ओके. आज आपण हा जो कानिफनाथ फाटा आहे शिरूरहून कर्डेकडे जाणारा फेज नंबर 3 MIDC number, तर त्या ठिकाणी हा जो रस्ता होतो हा पूर्वी 118 नंबरचा राज्य मार्ग नावाचा होता, 7.5 मीटरचा होता असं या ग्रामस्थांचं म्हणणं आहे. परंतु आज जो सर्वे झालाय, आज 16 एप्रिल आहे, आज सर्वे झालाय, हा त्यांनी आक्षेप घेतला या सर्वेवरती. या सर्व ग्रामस्थांनी, 40-50 ग्रामस्थ होते, त्यांचं म्हणणं आहे की हा जो मार्ग आहे याची रुंदी ते 17.5 मीटर करत आहेत आणि पहिला होता 7.5 मीटर. हे 17.5 मीटर जे हे यांना आक्षेप घेतात. मग जर तुम्हाला जर ॲक्वायर करायचं असेल तर आमचा मोबदला आम्हाला मिळाला पाहिजे, एवढंच त्यांचं म्हणणं आहे. आणि म्हणून त्यांनी या ठिकाणी जे कामकाज चालवतोय या कामकाज बंद करत त्यांनी या ठिकाणी निषेध व्यक्त केला आहे प्रशासनाचा, की या ठिकाणी प्रशासन हे बळजबरीने करतंय. त्यांचा आक्षेप आहे MIDC वरती, भूमी अभिलेखावरती. आणि म्हणून आता पुढे काय याच्यामध्ये पुढे काय होतंय हे पाहणं आता उचित ठरणार आहे. आज या ठिकाणी जो सर्वे हा त्यांनी पूर्ण केलाय. आता शनिवार रविवार सुट्टी येणार आहे, हे लोकांचं म्हणणं आहे की ते लगेच काम करणार आहेत आणि मग अशा वेळेस शेतकऱ्यांचा वाली कोण हा त्यांचा प्रश्न आहे आणि याच्याकडे आता आपलं पाहणं गरजेचं आहे. पुढे आपला आवाज विभागीय संपादक Shirur.